नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. कांदा निर्यात बंदी संदर्भात, कांदा निर्यात बंदी मागे घ्या या संदर्भात शेतकरी बांधव आक्रमक झालेले आहे. कुठे झाले आहे, काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी. काय निर्णय कांदा निर्यात बंदी संदर्भात होतोय, कांदा या ठिकाणी अनुदान संदर्भात झाला. सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण यावेळीच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत आपण. संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट कांदा भावासंदर्भातील बघत असतो. Nashik जिल्ह्यातील या ठिकाणी संपूर्ण बाजारभाव, अहमदनगर संपूर्ण बाजारभाव, ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी यानंतरच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण आपण महाराष्ट्रभरातील बघणार आहोत. त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. काय महत्त्वाची बातमी, कांदा निर्यात बंदी मागे घ्या, onion एक्सपोर्ट बॅन. आणि या ठिकाणी बघू शकता, कांदा निर्यात बंदीमुळे कांद्याचे दर घसरले असून केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी तात्काळ मागे घ्यावी या मागणीसाठी देवळा येथील 5 कंदीलवर शुक्रवारी या ठिकाणी स्वतंत्र भारत पक्षाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्रवीण आहिरे, शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश कापडणीस, देवळा तालुकाध्यक्ष माणिक निकम नेतृत्वाखाली रास्ता रोको करण्यात आला. या रास्ता रोको आंदोलनामुळे देवळा Nashik महामार्गावर वाहतूक सेवा ठप्प झाली होती. 8 डिसेंबर 2023 पासून कांदा निर्यात बंदी या ठिकाणी अंमलबजावणी झाली. त्यानुसार 31 मार्च 2024 पर्यंत कांद्याची निर्यात बंदी केली आहे. मात्र कांदा निर्यात बंदी केल्यापासून कांद्याच्या दरात सातत्याने घसरण होत आहे. सद्यस्थितीत उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. याआधी कांद्यावर 40% निर्यात शुल्क लादून जवळपास अघोषित निर्यात बंदी केंद्र सरकारने लादली होती. हाच निर्णय मागे घेत पुन्हा कांद्यावर किमान निर्यात मूल्य प्रतिटन $800 करण्यात आले. त्यातून सावरत कांद्याला योग्य दर मिळण्याची शक्यता निर्माण झाली असताना केंद्र सरकारने खरीप हंगामात पहिल्यांदाच कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या अडचणीत आणले आहे. कांदा निर्यात बंदी मागे न घेतल्यास येऊ घातलेल्या निवडणुकीच्या शेतकरी आणि त्यांच्या जागा दाखवून देईल अशा पद्धतीने नाराजी व्यक्त करत निर्यातबंदी तात्काळ मागे घेण्याची मागणी केली. याबाबत मागण्याचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव, प्रहार जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताजी आणि महत्त्वाची अपडेट कळेल अशा प्रकारची आहे.